संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजीचा.
Hello friend, welcome back to my YouTube channel KHANANDE FILM. जसे की तुम्ही पाहता, तुमच्या सपोर्टमुळे आमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत आहे आणि त्यांना आमचे चॅनल मोठं होत आहे. माझ्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सला हेच विनंती आहे की असेच चॅनल वाढण्यास आमची असेच मदत करत राहा. हा पोवाडा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करत जा, प्रेम देत जा, तुमच्या नातेवाईकात शेअर करत जा आणि आमचं चॅनल मोठं करत जा.
ए तुला पुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजीचा. टिळक देशाच्या सौभाग्याचा, ओ शिपाई भगव्या झेंड्याचा होजी, आई भगव्या झेंड्याचा. बाळपणी मुकेल वाघाला उभा फाडला. आज एक वाघ आलता तर पूर्ण सोलापूर जिल्हा हादरला होता. पण संभाजी राजांनी बाळपणी मुकेल वाघाला उभा फाडला, फर्जानी केला वीर तो तुरुंगात फसला, वीर तो तुरुंगात फसला. औरंगजेब खदखदून हसला, अनामने सामने काफराला जी. जकडून बेड्या पायाला, खेचून दोर दंडाला, महाराणा ते त्या अरे ताक्यात पुढे येऊन वीर ठाकला जी. संभाजी तब्येत कैसी है आपकी, बोले कपटाने. ओंकाराची मान हलवली सूर मराठ्याने. संभाजी अरे बच्चे सरका तू है मुझको समझ बात मेरी, जब मानोगे कहना मेरा अरे दूंगा सरदारी. गोळ्या चढवून संभाजीने अरे कतिले मग त्याला, काय सांगता नमकीन बोला स्पष्टपणे बोला.
अरे संभाजी, हा पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, अन प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तो मेरा.
अरे वा वा वा, क्या बात है.
असं ऐकल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ राहील? भडकला संभाजी मनी, जीभ चावूनी बोले गर्जुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, माझा ह्यो धर्म प्यारा मजला. अरे धर्मासाठी मरीन प्रसंगाला हो जी. कापरा म्हणे शंभूला, या क्षणी मारीन तुला, हो मुसलमान समयाला, अरे जीवदान देऊन करीन सरदार तुला जी.
वा वा, सरदार करीन तुला.
संभाजी हसून बोलला, अरे सरदारजी ठेव जाशील केला, नाही तर वाढ जा कोल्या कुत्र्याला. अरे सरदारीच काय, तुझी भेटी देऊन मला जावाई जरी तो केला, लातच्या ठोकरीन उडवीन त्या दोघांना, लातच्या ठोकरीन उडवीन त्या दोघांना. काटायाची जीभ उमटले शब्द बादशाचे, हाती भाले धरून धावले गुलाम तुकड्यांचे.
हो, बसल्यानंतर ते.
अंगात खुपसले भाले धरणीवर राजा लोळे जी. आता तरी हो डोळे ही काढायाचा जहाला हुकुम शहाचा जी. शिवाची विजली जोत राहील तेज दोन येत जी. भाऊ, धर्मासाठी पंचप्राण आधी पणास लावावे. अरे संभाजीचे नावा मरते नंतर मग घ्यावे. तुला पुरी त्या धर्मवीराच्या समाधी त्यावरती. शाहीर पिराजी पवाडा गातो मिनमिनती पंथी, शाहीर पिराजी पवाडा गातो मिनमिनती पंथी.